माझा नमस्कार. माझे नाव स्वानंदी राजेंद्र बांगर आहे. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण सर्व येथे एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. 14 एप्रिल हा दिवस संपूर्ण भारतासाठी एक प्रेरणादायी दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. दलित समाजाला त्यांचे हक्क मिळवून देण्यात बाबासाहेबांचा मोलाचा वाटा होता. 1956 मध्ये त्यांचे महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझे नाव दीक्षा शेळके आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंबरी बाळापूर आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आणि येथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी मी नम्र विनंती करते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेश राज्यातील महू या गावी झाला. त्यांनी शालेय शिक्षण घेण्यासाठी खूप कष्ट घेतले. त्यामुळे त्यांनी भारतीयांना शिका शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा गुरुमंत्र दिला. बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. समानता, मूलभूत हक्क व शिक्षणाचा अधिकार याची तरतूद केली आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हटले जाते. 6 डिसेंबर 1956 साली त्यांचे निधन झाले. त्याला महापरिनिर्वाण दिन असे म्हटले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी 134व्या जयंती निमित्त अभिवादन करते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
माझा नमस्कार. माझे नाव गौरी रामदास आहे. मी इयत्ता पहिली शिकते. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशात मक्कू या गावी झाला. त्यांनी भारताचे संविधान लिहिले, म्हणून आपण त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असेही म्हणतो. त्यांनी गरिबांसाठी खूप काम केले.
हॅलो.
आपल्याला समानतेचा एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
हां, आहे.
जय हिंद, जय हिंद, जय भारत.
मग आज जयंती ना.
धन्यवाद. माझा नमस्कार. माझे नाव
हो हो, उद्या 11 वाजेपर्यंत.
मी इयत्ता पहिली शिकते. माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंबरी बाळापूर.
हां हां, नाही नाही, उद्या उद्या द्या ना. आजच देणार होतो, पण आज नेमकं सुट्टी आली म्हणून.
माझा मला
हां हां, ठीक आहे, चालेल.
डॉक्टर आंबेडकर बाबा जयंती. माझा नमस्कार. माझे नाव एकता काका. मी आता पहिलीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंबरी बाळापूर. डॉक्टर आंबेडकर यांची जयंती साजरा करण्यासाठी इथे
यांची जयंती आपण येथे जमलो आहोत.
जमलो आहोत.
जीवाचे रान दिलं, सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, लिहिले त्यांनी भारताचे संविधान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ओजस्वी जयश्री पोपट दिवे आहे. आज मी तुमच्यासमोर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1991 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर व तसेच त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव रमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासून अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी होते. दलित असल्याने त्यांना शालेय जीवनात खूप त्रास सहन करून घ्यावा लागला. तरीही त्यांनी विदेशात जाऊन उच्च शिक्षण घेतले. त्यांनी अस्पृश्यतेविरुद्ध मोठा लढा दिला. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भीम.
माझे नाव श्रेयस महेश बिडवे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरी बाळापूर. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी आज आपण सर्वजण येथे एकत्र जमलेलो आहोत. 14 एप्रिल हा दिवस भारतातील एक प्रेरणादायी दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1991 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. एवढे बोलून मी माझे भाषण.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदिका गणेश मेड आहे. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक आहेत. त्यांनी दीनदलितांना न्याय मिळवून दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान मानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अवनी भाग्यश्री जगताप आहे. आज 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1851 साली मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शालेय जीवनात अस्पृश्य म्हणून खूप त्रास सहन करावा लागला. त्यांनी लोकांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मोलाचा संदेश दिला. 14 ऑक्टोबर 1956 रोजी ते बौद्ध धर्म स्वीकारून समतेचा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माणसाला माणूसपण मिळवून देणारे एक अलौकिक व्यक्तिमत्व होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय भीम, जय भारत.
माझा नमस्कार. माझे नाव सार्थक शरद कांबळे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंबरी बाळापूर आहे. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे. त्यांनी भारताचे संविधान लिहिले होते. दीनदलितांना न्याय मिळवून दिले. अशा महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, जय.
भारताचे लोक, भारताचे लोक, समाजवादी गणनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी भूमिका प्रबलित करण्याचा संकल्प करून आमच्या आज दिनांक 26 नोव्हेंबर 1950 रोजी या शाळेत आणि सरकार. जय हिंद.